मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. महाराष्ट्रामध्ये शिवसेना आणि भाजप युतीचं सरकार आलं आणि बबनराव घोलप मंत्री झाले, परंतु बबनराव घोलप यांचा सातपूर विभागातून प्रचार करण्यामध्ये तुमचा पुढाकार होता.
त्या काळामध्ये मी साधारणतः 22-23 वर्षाचा असताना नाशिक रोड बबन नानांच्या कार्यालयात जात असताना माझा ॲक्सिडेंट झाला. त्यावेळेसुद्धा माझ्या पायाला मोठी जखम असताना बबन नाना मला असे बोलले का, रमेश अरे हे थोडं थांबव, तू थांब जरा. म्हणलो नाही नाना, मला एक पक्षाचा पाईक म्हणून तुमच्याबरोबर फिरायचे. आणि त्यावेळेस त्यांना आमच्या भागातील आणि सातपूरमधील जनतेला समोर जाऊन विनंती केली की नानांना मतदान करा आणि निवडून द्या.
मित्रांनो, सप्रेम नमस्कार. सर्वप्रथम आपणा सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. आपल्या समोर आहेत सातपूर येथील प्रभाग क्रमांक 11मधील ज्येष्ठ शिवसैनिक आणि ज्यांचा वेगवेगळ्या चळवळीच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक 11मध्ये एक चांगला परिचय आहे. गेल्या 40 वर्षांपासून श्री रमेशजी धात्रक हे सातपूरच्या समाजजीवनामध्ये कार्यरत आहेत. रमेश भाऊ नमस्कार.
नमस्ते.
सर्वप्रथम आपल्याला दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
मी रमेश दगडू धात्रक दिवाळीच्या सर्व माझ्या नागरिक बंधूंना आणि माता भगिनींना शुभेच्छा देतो. ही दिवाळी आपणा सर्वांना सुख समृद्धी आणि भरभराटी जावो अशी अपेक्षा करतो.
रमेश भाऊ, गेल्या 40 वर्षांपासून सातपूरच्या समाजजीवनामध्ये, राजकारणामध्ये आपण सहभागी आहात, पुढाकार घेतात. आपण कामगार नगर, MIDC आणि सातपूर परिसर या परिसरामध्ये 40 वर्षांपासून कार्यरत. असं कोणतं महत्त्वाचं काम आहे की ते नागरिकांच्या कायम लक्षात राहिलं?
गेली 40 वर्ष झाले मी एक संघटनेचा एक शिवसैनिक या नात्याने सातपूरमधील ज्या काही अडीअडचणी असतील कामगारांच्या, त्यांना माझ्या पर्यानं जो काही सोडवता येईल तो सोडवण्याचा प्रयत्न केला. तसेच शिवसेना शाखा ह्या नात्याने मी पानपोई, शिवजयंती उत्सव, गणपती उत्सव, नवरात्र उत्सव असे अनेक मोठे मोठे कार्यक्रम या भागात राबवले. तसेच गोरगरिबांना ज्यावेळेस मदत पाहिजे असेल ती मदत करण्याचा प्रयत्न केला. आणि निवडणुकीच्या काळामध्ये मी अनेक लोकांना घरोघरी जाऊन सांगितलं का बा पक्ष आपला आहे, पक्ष वाढवला पाहिजे, आपण मतदान करूया. आणि त्या माध्यमातून मी शाळेचं मतदान केंद्र हे सातपूर गावात असायचं, इथून लोकांना ने आण करण्याचा खूप प्रयत्न केला आणि मतदान करून घेतलं. त्या माध्यमातून माझं आणि सातपूरकरांचं खूप असे जवळीक निर्माण झाली आणि त्या माध्यमातून आजही मी शिवसेना उद्धव ठाकरे गट या पक्षाचा शिवसैनिक म्हणून कार्यरत आहे.
मला आठवत आहे की 1995च्या दरम्यान महाराष्ट्रामध्ये शिवसेना आणि भाजप युतीचं सरकार आलं आणि बबनराव घोलप मंत्री झाले, परंतु बबनराव घोलप यांचा सातपूर विभागातून प्रचार करण्यामध्ये तुमचा पुढाकार होता.
त्या काळामध्ये मी साधारणतः 22-23 वर्षाचा असताना मी आणि माझे एक जिवलग मित्र जगदीशजी रायते आणि मी नाशिक रोड बबन नानांच्या कार्यालयात जात असताना माझा ॲक्सिडेंट झाला. त्यावेळेसुद्धा माझ्या पायाला मोठी जखम असताना बबन नाना मला असे बोलले का, रमेश अरे हे थोडं थांबव, तू थांब जरा. म्हणलो नाही नाना, मला एक पक्षाचा पाईक म्हणून तुमच्याबरोबर फिरायचे. आणि त्यावेळेस त्यांना आमच्या भागातील आणि सातपूरमधील जनतेला समोर जाऊन विनंती केली की नानांना मतदान करा आणि निवडून द्या.
म्हणजे बबनराव घोलप यांना सातपूर विभागातून कामगारनगर, यानंतर संतोषी मातानगर आणि परिसरातून जो काही लीड मिळाला त्यामध्ये तुमचा खूप महत्त्वाचा सहभाग होता.
हो, येस.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, त्यानंतर आली नाशिक महानगरपालिकेची निवडणूक 1997मध्ये आणि 2002मध्ये आपल्या या विभागातून दशरथप्पा पाटील हे निवडणुकीला उभे होते, त्यांचा सुद्धा प्रचार त्याच पद्धतीने आपण केला.
3चा प्रभाग असताना आमचा मतदार कामगारनगर हा भाग शिवाजीनगर, धर्माजी कॉलनी, गंगापूर गाव या भागाला जोडल्यामुळे मी त्यावेळेस आमच्या प्रभागाचे 3 उमेदवार दशरथप्पा पाटील, दोंदेताई आणि सुरेश गायकवाड यांचा चांगला प्रचार करून त्यांना भरघोस मतांची मदत केली. आणि त्या काळामध्ये म्हणजे प्रभागामधील तिन्ही उमेदवार चांगल्या मताधिक्याने निवडून आले. त्यामध्ये माझ्यासारख्या एका छोट्या शिवसैनिकांचा खारीचा वाटा होता. आणि त्याच मोबदल्यामध्ये त्या काळामध्ये आमच्या नाशिकमध्ये एक धडाडीचा नेता म्हणून जे दशरथप्पा पाटील आहे हे महापौर झाले, त्यांनी चांगल्या पद्धतीचं काम केलं होतं.
महापौर झाल्यानंतर आपण काही कामं आपण सुचवल्याप्रमाणे केलेली आहेत.
त्या काळामध्ये मी कामगार नगरसाठी दशरथप्पांकडे जाऊन 2-3 गार्डन, त्या वॉटर सप्लायची मोठी लाईन ही मंजूर करून घेतली आणि सर्व अधिकाऱ्यांना घेऊन मी पूर्ण प्रभागात एक दिवस पूर्ण फिरलो होतो. सर्व अधिकाऱ्यांना दाखवलो बा आमच्या प्रभागात काय काय अडीअडचणी आहे, त्या सर्व अधिकाऱ्यांना घेऊन पूर्ण प्रभागामध्ये फिरलो होतो.
त्यानंतर कामगार नगरचा एक शिवरस्त्याचा प्रश्न होता, तोही आपण सोडवला.
हो, त्याच्यानंतर मी आमचे कामगार नगर हे त्या काळात गुंठेवारी पद्धत असताना तर मी प्रयत्न केला दशरथप्पांच्या मागे लागून ॲडव्होकेट कुलकर्णी म्हणून यांच्याकडे दशरथप्पांनी मला जायला सांगितलं. मी प्रयत्न केले, परंतु काही अडीअडचणीमुळे तो जो गुंठेवारीचा प्रश्न तो काही मिटला नाही.
सहकार क्षेत्राचा मी पुढाकार घेतला.
त्याच माध्यमातून मी एक कामगार नगरमध्ये माझे एक सहकारी वसंतराव कारभारी शिंदे आणि रचना विद्यालयाचे साळी सर असे 8-10 जण मिळून एका छोटीशी संस्था स्थापन केली. आज तागायत ती संस्था चांगल्या पद्धतीने चालवत असून मी आज त्या संस्थेचा चेअरमन म्हणून काम पाहत आहे.
माऊली नागरी सहकारी पतसंस्थेचे चेअरमन.
हो.
आणि धार्मिक कार्यातलं आपलं सर?
मी कामगार नगरमधील 2 ते 3 मंदिरं चांगल्या पद्धतीने बनवले असून तेथील मंडळांना मदत करून मंदिराची रंगरंगोटी असे किंवा मंदिर बांधणी असो, मंदिरातील काही अडचणी असेल तर ते सोडवण्याचा खूप हिरारीने प्रयत्न करतो. आणि त्याचबरोबर मी कामगार नगरमध्ये एक सप्त्याचं नियोजन केलं होतं. काही कालांतराने तो सप्ताह काही अडीअडचणीमुळे तो बंद झाला. त्यामध्ये पण माझा खारीचा वाटा असायचा.
नाशिक महानगरपालिकेची निवडणूक येत आहे. सर्वात महत्त्वाचा आपला स्वभाव कोण सामाजिक काम आहे, त्यामुळे तुमच्याकडे लोक खूप आशेने पाहत आहेत.
मी 2007मध्ये मी पक्षाकडे उमेदवारी मागितली. काही कारणास्तव मला पक्षाने उमेदवारी नाकारली. त्याच्यानंतर मी अपक्ष म्हणून निवडणूक लढवली. त्या काळात मला आमच्या भागातील लोकांनी एक फुलासारखं उचलून मला माझ्यासारख्याला 2 नंबरचं मतदान दिलं. तो आजही मला लोकांची सहानुभूती अशी आहे की निवडणूक लढा, आम्ही तुमच्या पाठीशी राहू.
आगामी महानगरपालिकेच्या दृष्टीने तयारी करतात, सन्मानतर्फे आपल्याला या तयारीसाठी शुभेच्छा देतो. पुन्हा एकदा आपण नव्याने भेटूया. धन्यवाद.
दिवाळीच्या परत एकदा तुम्हाला सर्वांना आणि तुम्ही माझी मुलाखत घेतली म्हणून एरंडे साहेबांचं मी मनापासून कौतुक करतो आणि त्यांच्या सर्व टीमला दिवाळीच्या भरभरून अशा शुभेच्छा देतो. ही दिवाळी त्यांना सुखाची आणि समृद्धी जावं अशी प्रार्थना करतो आणि थांबतो.
Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.